फक्त फुलं व्हायची आहे आणि महादेवांची पूजा करून घेते. त्यानंतर मग भगवती देवी आईची आरती करू, स्वयंपाक करायचा, नैवेद्य बनवायचा. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ मी आज सकाळी सकाळी शूट केलेला आहे, कारण आज आहे अंगारकी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी दर महिन्याला येते, पण अंगारकी चतुर्थी वर्षातून दोनदाच येते वाटतं. तर या दिवशी आपण उपवास जर केला तर आपण पुढच्या चतुर्थी संकष्टी चतुर्थी धरू शकतो. तर बाप्पा किती छान दिसताय ना जास्वंदीच्या फुलामध्ये. आणि लाडूची पण ऑर्डर भरपूर येतेच आहे सध्या. तर आता ड्रायफ्रूट लाडू, मेथीचे, खारी खोबऱ्याचे, डिंकाचे, शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू, सर्व लाडू आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ज्या पण ताईंना घ्यायचे असेल तर इथे स्क्रीनवरती नंबर देते, कारण एवढ्यात मी नंबर दिलाच नाही. तर बऱ्याच ताईंना ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज टाका, तुम्हाला कोणते लाडू पाहिजे, त्याचा रेट काय, सर्व काही तुम्हाला डिटेल्स येऊन जातील त्याच्या. आणि हे मेथी लाडू पॅकिंग केलेले, म्हणजे सिल्वर फॉईल पेपरमध्ये ना असे पॅकिंग करतो, जेणेकरून ते तुमच्यापर्यंत चांगले येतील, फुटणार नाही. खारी खोबऱ्याचे आणि डिंकाचे लाडू एकच असतात, फक्त त्यामध्ये मेथी नसते आणि मेथीच्या लाडूमध्ये मेथी ॲड करतो. बाकी मखाने, ड्रायफ्रूट सर्वच असतं त्यामध्ये, गूळ, डिंक. आणि हे सर्व लाडू इथे तयार आहे.
खूप मस्त झाली खिचडी आज. खूप दिवसांनी.
लाडू पण खूप भारी झालाय.
छान आहे ना लाडू शेंगदाण्याचा?
प्रेमराव सांगतो, गोड आहे.
खाय ना तू शेंगदाणा लाडू, उपवास आहे. अरे हिला म्हटलं उपवास धरलाय तर तिखट साबुदाणा आणि झिरकं बनवते, कारण उपाशी राहीपेक्षा.
भारी भारी.
आज खूप दिवसांनी जिरकं खाऊ वाटत होतं.
छान झालं का?
खूप मस्त झालंय.
अगं तुला थंडी वाजते का पूजा?
हा, म्हणजे असं छान वाटतं उब.
आणि तू असं बोलले का पण छान वाटतं.
माझ्यासाठी इथे मी एक ग्लास ताक घेतलं, राहुलने मला आणून दिलं होतं. त्यामध्ये थोडीशी साखर टाकली मी. श्रावणी सोमवारला बरेच जण तिखट मिठाचा पदार्थ खात नाही, मी पण खात नाही, पण मुलांसाठी केलं मी शेंगदाण्याचं झिरका आणि साबुदाणा, कारण पूजाला उपवास निघणार नाही म्हणून. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचे वाजले 5:45 आणि सकाळी व्हिडिओला सुरुवात केली मी, पण घर पूर्ण भरलेलं होतं. आई, बहीण, जया, सागर दादा सर्वच जण आलेले होते. तर गप्पा मारता मारता बराच वेळ झाला आम्हाला. तिथून पुढे मग लाडू बनवले, घरातलं सर्व काही आवरलं. दिवसभर पुन्हा काही शूट केलं नाही आणि आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आज आहे श्रावणी तिसरा सोमवार. तर तुम्हाला श्रावणी तिसरा सोमवारच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आजही कुठे जायला जमलं नाही आणि मी आता पूजा करणार आहे. तर हे बघा, मिस्टरांनी मला आहे ना बेल, फुलं, सर्व काही पूजेचं साहित्य आणून दिलं. आणि भगवती देवी आईची आरती आज 11 तारीख आहे, तर देवी आईसाठी हार पण आणला त्यांनी मोठा.
चला आता आहे ना देवपूजा करून घेते. देवघरातल्या देवांची पूजा झाली, सकाळी आंघोळ वगैरे घातली देवांना, फक्त फुलं व्हायची आहे आणि महादेवांची पूजा करून घेते. त्यानंतर मग भगवती देवीची आरती करू, स्वयंपाक करायचा, नैवेद्य बनवायचा. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि व्हाईट साडी नेसली मी, ही साडी बऱ्याच ताईंना आवडते, तर ही मला आईनेच घेतली होती. पारायण केलं होतं ना आईने शिवलीला अमृताचं, तर जोडी जेव घालत होती आई त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं आणि आम्हाला कपडे दिले. मग तिने मला टॉवेल टोपी, मला साडी, मिस्टरांना टॉवेल टोपी. पूजा हसतीये, पूजा हसू राहिली. लसूण सोलायला लावलाय मी तिला, ती लसूण सोलते.
मला टॉवेल टोपी, मिस्टरांना साडी.
नाही नाही, मिस्टरांना टॉवेल टोपी आणि मला साडी. तर मागच्या वर्षी दिली होती ही साडी, मला खूप आवडते, छान आहे. इथे मी ना शेवंतीची फुलं घेतली, गुलाबाचं फूल आणि हा बेल. तर बेल निवडला मी, तुटलेलं पान किंवा होल असलेलं पान सर्व काही निवडून काढायचं, चिरका वगैरे बेल घ्यायचा नाही, म्हणजे असा फाटलेला. आणि मोजली नाही मी पानं किती आहे. इकडे भगवती देवीला हार आणि फूल आणलेलं आहे. आणि आज मी ना सर्व फुलं आहे ना अशी सफेदच आणायला लावली मिस्टरांना. मागच्या दुसऱ्या सोमवारी आहे ना तर मिस्टरांनी सर्व काही झेंडूचीच फुलं आणली होती, तर मी त्यांना बोलली होती की शेवंतीची फुलं पण आणा, पण त्यांनी आणलीच नाही, त्यांना मिळाली नाही. तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स की सफेद फुल व्हायचं होतं, तर मला माहिती आहे महादेवांना सफेद फुल वाहतात, महादेवांना आवडतं सफेद फुल, पण नाही मिळालं त्यावेळेस. तर म्हटलं आज सफेदच फुलं सर्व काही वाहू सर्व देवांना. तर चला पूजा करून घेते आता. चला देवघरातील देवांची पूजा सकाळी केलेली होती, पण तिसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा मांडणी मला करायची होती. तर इथे महादेवाची छोटीशी पितळेची पिंड ठेवलेली आहे मध्यभागी मी छोट्याशा पाटावरती. आणि महादेवांचा सकाळचा अष्टीगंध सुकला होता, पुन्हा ओला करून मी लावला. आणि 11 अखंड अक्षदा घ्यायच्या. आपली जर एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर अक्षदा वाहताना ओम नमः शिवाय म्हणून त्या व्हायच्या इच्छा बोलायची, ती इच्छा आपली पूर्ण होते. तर म्हणून मग मी 11 अक्षदा वाहिल्या आणि त्या खूप अशा मस्त छान महादेवांना ना चिटकल्या आहे, ओला अष्टीगंध केला ना त्यावरती त्या छान मस्त अशा चिटकून बसतात, तर खूप भारी वाटतं. आणि त्यानंतर 11 बेलपत्रांचा अभिषेक पण केला. 101 बेलपत्र काही नव्हती, पण जी पण भेटली मला त्यापैकी 11 अक्षदा 11 बेलपत्रांचा अभिषेक केला. आणि अशा प्रकारे माझी ही साधी सिंपल पूजा. मागच्या दुसऱ्या श्रावणी सोमवारला मी ना शिवमूठ सोडायचीच विसरली, तर आज मी ना हिरवे मूग घेतली, कारण हिरवे मुगाची शिवमूठ सोडायची होती तिसऱ्या श्रावणी सोमवारला. तर शिवमूठ ना कधीच कोरडी सोडायची नाही, ओली करून घ्यायची. आणि अशा प्रकारे ओली केल्यानंतर मग ती महादेवांवरती सोडायची. तर एकदा नाही 3 वेळा शिवामूठ सोडायची असते. तर ओम नमः शिवाय जाप म्हणूनच आपण शिवामूठ पण सोडायची, पण आधी वाहिलेले बेलपत्र जरा बाजूला करायचे, कारण महादेवांच्या लिंगावरती ना डोक्यावरती म्हणजे खूप जास्त भार पण आला नाही पाहिजे. त्यामुळे मग ते बेलपत्र मी थोडेसे बाजूला सरकवले आणि शिवामूठ ना मी 3 वेळा सोडल्या.
आणि शिवामूठ पण आपण आहे ना बाजूला सरकवून द्यायची हाताने आणि महादेव दिसले पाहिजे आपल्याला. अशा प्रकारे आपली ही पूजा झालेली आहे इथे. त्यानंतर धूप, कापूर, सर्व काही दिवा वगैरे लावलेलाच होता. आरती करून घेतली. तर माझी ही तिसऱ्या श्रावणी सोमवारची साधी सिंपल पूजा.
चला, पूजा झाली आणि आता मी स्वयंपाक बनवते. कुकरमध्ये डाळ भात लावलेला आहे आणि इकडे बटाट्याची भाजी बनवली. बटाटे जरा जास्तच उकडले होते. चपात्याही झाल्या आणि मेथीची भाजी थोडीशी करायची आहे. तर इथे मी लसूण, हिरवी मिरची कापून ठेवली. 7 वाजले, भगवती देवीची आरती करायची 7:30 वाजता. तर आरतीसाठी ना मस्त प्रसाद बनवते रव्याचा. तर रवा आहे, याच्यात पण आहे रवा, काढते मी आता. बारीक रव्याचाच प्रसाद आहे ना छान होतो. तर मी मस्त आता गरम गरम साजूक तुपामध्ये प्रसाद बनवते देवीच्या आरतीसाठी.
जेव्हा आपण नैवेद्य बनवतो त्या नैवेद्यामध्ये काहीतरी गोडधोड पण असलं पाहिजे आणि आरती पण होती भगवती देवी आईची. तर म्हटलं चला प्रसाद पण वाटावा लागतो. खडीसाखर किंवा पेढ्याचा प्रसाद मी वाटत असते. आज मस्त रवा बनवते गोड. प्रसाद काही बनवत नाही आहे मी, कारण प्रसादासाठी सर्व काही साहित्य सारखं मोजून घ्यावं लागतं. तर मी इथे कढईमध्ये अंदाजे साजूक तूप टाकलेलं आहे आणि अंदाजेच 200 ग्रॅम रवा असेल आसपास, तर तो घेतलेला आहे. आणि छान आता मंद गॅसवरती रवा एकसारखा भाजून घेते. रवा भाजत असतानाच यामध्ये मी थोडेसे काजू पण कुटून टाकले, ड्रायफ्रूट, कारण ते तुपामध्ये रव्यामध्ये ना थोडेसे भाजले जातील आणि छान क्रिस्पी होतील. त्यानंतर हलकासा रंग चेंज झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकणार आहे. दूध वगैरे काही टाकत नाही, पाण्यामध्येच रवा करतात गोड शिरा. तर अशा प्रकारे जितकं पाणी लागतं तितकं पाणी टाकते. मोजून मापून काही तुम्हाला रेसिपी शेअर करत नाही आहे, कारण गोड शिरा सर्वांनाच जमतो, सर्वांनाच येतो. तर आता 5-1 मिनटं आहे ना पाण्यामध्ये रवा छान फुलू द्यायचा. साखर लगेच घालायची नाही. रवा थोडासा असा कोरडा व्हायला लागला की मग साखर घालायची. तर मी ते साखर पण गोडीनुसार घातलेली आहे, थोडीशी रव्यापेक्षा कमी घेतली आणि रवा छान असा 5-1 मिनटं परतला. कुकर पण थंड झालेला होता. यामध्ये मी वरती डब्यामध्ये मुगाची डाळ लावलेली होती. एकाच वेळेस डब्यामध्ये भात आणि डाळ ना शिजला जातो, त्यामुळे स्वयंपाक पण पटकन होतो. आता इथे भात काढून घेते आणि डाळीला फोडणी देते. तर फोडणीचीच मुगाची डाळ बनवली आणि इथे मस्त हा गरम गरम रवाही झालेला होता. तर चला आता नैवेद्याची ताटं भरते.
मंदिरामध्ये आल्यानंतर दिवा विझलेला होता, तर मग दिवा पण लावून घेतला. कोणतीही पूजा आपण दिव्याच्या साक्षीने करायची असते. अगरबत्ती पण लावून घेतली आणि राहुल आणि मिस्टर दोघे पण बाहेर गेले होते काही कामानिमित्त, ते नव्हते. पूजाला बोलली तूच चल मग माझ्यासोबत, तर ती आलेली होती. आणि छोटी छोटी मुलं येतात आमच्या इथे आरतीला. आरतीच्या वेळेस प्रसाद मिळतो ना खायला, त्यामुळे मुलं आहे ना पटकन आरतीला हजर राहतात. तर चला आता देवी आईला इथे हार पण घातला. आधीचा हार आहे ना सुकलेला नव्हता, त्यामुळे मी तो काही काढला नाही, फ्रेश दिसत होता मला, मग मी तो राहू दिला. भगवती देवी आईची पूजा केली, प्रसाद ठेवला, नैवेद्यही अर्पण केला. आणि इकडे दुसऱ्या पारावर आहे ना मोठं पिंपळाचं असं झाड आहे, तर तिथे बाळमुंजाचं स्थान आहे. कधी पण आमच्या इथे सण असो काही पण असो तर आम्ही देवांना नैवेद्य देतो बाहेरच्या, कारण आपले लहान लहान मुलं बाळमुंजा म्हणतात ना, तर तिथेच खेळत असतात, तर ते रक्षण करतात लहान मुलांचं. म्हणून मग मी इथे पण नैवेद्य अर्पण केला. आणि चला आता आरतीला सुरुवात करू आपण.
भगवती माता की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, यो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव. कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. माता की जय.
घ्या आरती.
घ्या आरती.
घ्या.
द्या पुढे पुढे द्या. ओके.
तू बाबाला घाबरते का बरं ग?
मी त्याला मारत नाही काय म्हणत बी नाही तरी लगेच.
आपले अंशू घाबरत नाही ना, तू का बरं घाबरते?
घे.
धर.
आणि दे तिकडे.
सईला सर्वात आधी. अरे बापरे सई,
ये उजव्या हातात घे प्रसाद.
इकडे दर्शन घेतो. पाहू दे बाळा बाहेर आहे. बाहेर आहे ना.
अजून दे, अजून दे.
वय बाहेर आहे.
सांडू नको.
चला बाहेर.
आरती चालू असतानाच मिस्टर पण आले होते. त्यानंतर मग त्यांनी पण दर्शन वगैरे घेतलं. पूजा छोट्या छोट्या मुलांना प्रसाद वाटत होती. आणि हे बघा भगवती देवी आईचं रूप किती खुलून दिसतंय ना, खूप छान वाटतंय. तर आम्ही आरती केल्यानंतर मग घरी गेलो आणि जेवण केलं, उपवास सोडला.
हा
काय
जड झालं, जड असं
जड झालं?
हा ना, पाठ दुख नाही आता, आज नाही होते ऍसिडिटी.
घे झोपून आता. थंड दूध प्यायचं आहे का? जळजळ नाही झाली ना खोबरं खाल्यावर? ओलं खोबरं खाल्यावर थोडा फरक वाटला का?
आज मी गोळी घेतली होती, गोळी घेतली होती आज ऍसिडिटीची.
हा का, बरं बरं.
जेवणाआधी गोळी घेतली का एवढा काही त्रास होत नाही, पण मग कधी कधी होतो.
तिखट कमी खायचं.
आणि आज डाळ भात खाल्ला ना आपण, त्याच्यामुळं काही त्रास नाही झाला. आज काही त्रास नाही होते.
देवाची आरती झाली, त्यानंतर आम्ही मग घरी आलो, जेवण झालं आमचं. आणि आता आमचे अंथरूण पडलेले, गाद्या पडलेल्या आहे, झोपायची तयारी चालू आहे. चला सर्वांना शुभरात्री, सकाळी फ्रेशमध्ये भेटूया आपण.